Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव, नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ शहरात एका तरुणावर तीक्ष्ण हत्याराने वार. कवठेमहांकाळ शहरात पंचायत समितीसमोर एकावर चाकूने वार केल्याची घटना घडलेली असून मोहसीन दस्तगीर जमादार वय सदतीस, कोंग राहणार कोंगनोळी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा sangli असे जखमीचे नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी पाठलाग करून संशयित आरोपींना ताब्यात घेतल्याची माहिती समजते. फिल्मी स्टाईलने आरोपींचा पोलिसांनी पाठलाग केला व त्यांना पकडून police ठाण्यात आणले. कवठेमहांकाळ police ठाणे ते पंचायत समिती या दरम्यान या युवकांमध्ये वादावादी सुरू होती असे काहींनी पाहिले. यावेळी जोरदार वादावादी झाल्यानंतर यातील काही तरुणांनी मोहसीन जमादार यांच्या पोटात दोन ठिकाणी तीक्ष्ण हत्याराने वार केल्याची घटना घडलेली आहे. यावेळी घटना घडत असताना त्या ठिकाणावरून जात असलेल्या महिलांनी घटना पाहिली असता आरडाओरडा सुरू केला. बाहेर दंगा कशाचा सुरू आहे हे पाहण्यासाठी सर्व police पथक बाहेर रस्त्यावर आले असता त्यांनी सदरची घटना दिसली. कवठेमहांकाळ police ठाण्याचे सर्व अधिकारी व police कर्मचारी यांनी संशयित आरोपींना पाठलाग करून पकडले. पोलिसांच्यामुळे मोहसीन जमादार या तरुणाचे प्राण वाचले आहेत. मोहसीन जमादार याच्यावर कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आले आहे अशी माहिती समजते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. K K Marathi news network.
पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार, प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामुग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरिता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Masoba gate, Agrani mega mall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, कवठेमहांकाळ. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस बावीस एकोणतीस शून्य शून्य. मोबाईल नंबर ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.